दिनांक 2/8/2024 शुक्रवार रोजी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीपजी चौधरी यांची भेट घेऊन अंतिम इशारा निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा विषय असा आहे की आगर टाकळी राजवाडा प्रभाग क्रमांक 16 येथे रस्त्यालगत असलेले 5 ते 6 विद्युत पोल काढून अंडरग्राऊंड वायरिंग करण्याबाबत, फेम टॉकीज ते आगर टाकळी उघड्या नाल्यात गोटेधारक घाण टाकतात त्यांच्यावर कारवाई होण्याबाबत, आगर टाकळी येथील परवानगी न घेता ड्रेनेजच्या नावाखाली भर पावसाळ्यात रस्ते फोडणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा. ड्रीम सिटी ते आगर टाकळी नव्यानं बांधण्यात आलेला रस्ता खराब झाला असून निकृष्ट दर्जाचं काम केल्यानेच रस्ता खराब झाला असून ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी ह्या मागणी असून आपण वरील मागण्यांचा गांभीर्यानं विचार करून कार्यवाही करावी, अन्यथा उपोषण करण्यात येईल याची महापालिकेनं नोंद घ्यावी. याप्रसंगी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, जिल्हा नेते यशवंत टिल्लूभाई साळवे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी पगारे, युवा नेते प्रशांत वस्ताद गांगुर्डे, युवा नेते यश दादा पगारे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, कार्यकारी संपादक, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.